एक बैल आहे.
कळवण देवळ्याचे आहेत का?
हो, कळवण देवळ्याचे, भौरचे, भौरचे.
भौरचे, नाव सांगा.
खेमराज भाऊराव पवार.
खेमराज भाऊराव पवार.
एक सिंगल बैल मागताय आपण.
एक सिंगल मागताय.
सिंगल मागताय.
हा.
बैलाची क्वालिटी आहे, बैलाची गॅरंटी आहे.
बरं.
एक नंबर बैल आहे.
कोणत्याही कामाला त्यांच्या बैलाबरोबर बैल चालला तर बैल ठेवायचा, नाही तर परत घेऊ. लहान मुलांना, बैला, माणसाला कोणालाही सोडू द्यायचा बैल.
दाताला कसं आहे शेठ तो?
करदात करतोय दादा. या बैल इकडे आणे, आकडे, आकडे बैल.
करदातला आहे.
बैलाचा नाम नाही करायचा, बैल निघू दे.
एक नंबर.
कोणत्याही कामाला आणायचा. कधी काही अडचण आली तर आपण पवार साहेबांकडून एक रुपया न घेता बैल परत आणून घेऊ.
बरोबर. बरोबर.
शब्द आहे माझा. बरं दादा, बोला हिशोबानं.
सांगितलं 18.
ते 11,000 म्हणताय स्टार्टिंगला.
11,000 रुपये. किती?
11,000.
आपण 11,000.
11,000 रुपये बदला आहे का?
हो, बदला आहे.
हा. म्हटलं का सिंगल?
नाही, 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 नाही.
बदलाय, बदलाय.
दोन बैल नारायण भाऊला दिलेले.
बरं.
हा. हिरामन, हिरामन.
हिरामन.
हा. निवाण्याचे.
निवाण्याचे.
त्यांचा एक बैल घेऊन आपण 66,000 रुपये घेतलेले.
बरोबर.
आता खेमचंद दादा आलेले, पवार दादा, त्यांना मनापासून आपल्याला बैल द्यायचा.
हो.
दादा, दुसरी नोट द्या बरं जरा. ते पाणी पाऊस नाही, ते खराब होईल.
हा.
हो.
हा, मग होणार आहे 100%.
आलेल्या शेतकऱ्यांना कधी आपण परत पाठवत नाही,
नाही.
अजिबात नाही, कधीच नाही.
नाराज करून. हा, आपल्या नावावर आल्यावर परत नाही.
वापस नाही. बरं बरं.
बोला.
तुम्ही बोला ना, आता मी सांग.
बरं, 31,000 बोललो, 29,000, 28,000. फक्त द्यायचं आहे मनापासून तुम्हाला बैल. बैल मी काढायला लावलेला आहे, मनापासून तुम्हाला बैल द्यायचा आहे.
छोटू भाऊ, तुम्ही टपावर बोलते, आम्ही ठेपावर बोलतो.
बैला असं आहे का?
हो.
बरं बरं, ठीक आहे. तुम्ही जवळ आहे, आम्ही जवळ येतो.
बोला तुम्ही.
बोला बरं दादा.
12,000.
अहो, असं 12 आणि 15 आणि 20 नका म्हणू.
ठेपा द्या, ठेपा
तुम्ही टेपा द्या.
हे बघा, त्यांनाही पटलं नाही व्यवहार बाबांना. बाबा मान आला होता. बाबा, खरं सांगा, पटला का यार तुम्हाला?
नाही ना, ते बी बैल, वस्तू पण भारी आहे ना.
नाही, घरचा बैल बी चांगला आहे ना.
चांगला आहे का?
घरचा बी बैल चांगला आहे ना.
मी काय म्हणतो, मी बोललो तुम्हाला बैल खराब आहे तुमचा म्हणून.
मग.
तुमचं नाव सांगा.
नाव सांगा आपलं.
भाऊसाहेब वाघ.
भाऊसाहेब वाघ.
भाऊसाहेब वाघ. वाघ कंपनी आहे का? हा, वाघासारखे आणि घेणाराचे बिलकुल. हो, बरं, बोला बरं.
व्यवस्थित बैल, बैल का तू बैल?
तुम्ही टेप्यावर सांगा, मी सांगतो.
असं आहे का? बरं दादा, नाव सांगा बरं तुमचं तिकडं.
गौरव आहे निवाणे.
गौरव आहे निवाण्याचे.
बरोबर.
हे ते तुमचे कोण?
हा,
मामा.
मामा आहे का?
बरोबर आहे, बरोबरच आहे.
मामा बाच्याची जोड लागलेली आहे. बरं, ठीक आहे, चला बोला बरं. बोला बाचे बुवा.
तुम्ही टेप्यावर सांगा, मी
तुम्ही सांगा बाचे बुवा, मी देणार. ते मामा आहे, मी पण मामा आहे. हा.
15,000.
असं 15,000 केलेले आहे दादा.
बरं.
हा, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही. हा, बर, 15,000 तू हे बा दादा, घरना भारीच राहणार शे, हलका कोणी म्हणे का मी म्हणतो म्हणा भारी. दादा, बैलावर नजर मारा, बैलावर व्हिडिओ मारा. बैल बघा अगोदर, बैल बघा.
तुला बैल तू भारी म्हणा, याला बैल हा म्हणा, मी भारी.
हे बघा, लहान लेकरूनी माझ्याही जवळचा नाही बिचारा, लहान लेकरूनी बैल धरलेला आहे. जवळ धर बेटा, बैल जवळ धर. हे बघा, एवढी गॅरंटी बैलाची. जवळ धर बैल. त्यांना मी सांगितलं का हा बैल घ्या आणि मनापासून त्यांना मोठा वाटत होता. बैल मोठा नाहीये, बैल मनापासून त्यांना द्यायचा आहे आपल्याला. त्यांनी या बैल या इकडे जरा व्हिडिओ मारा बैलावर, क्वालिटी बघा बैलाची.
ओ शेठ, इकडे तुम्ही, शेठ इकडे, इकडे तुम्ही चला.
त्यांनावर नाही, आपला डोक्यात बसत नाही.
तुम्ही इकडे जाऊ द्या, तुम्ही या इकडे.
हो.
तुम्ही एक शब्द सोय नाही हो.
या इकडे. ते बैल आवडेल, या इकडे.
आता मी त्यांना डायरेक्ट 28,000 बोललो. पवार दादा, हिशोबाने मागा.
त्यांनी केलं ना 15,000.
भाऊनी फक्त उजव्या हाताने त्यांच्या हाताने झालेली आहे. हा तिसरा बैल देतोय. 50 बैल आहे माझ्याकडे आज, आपल्याला मनापासून द्यायचे.
जवाईनं 15,000 करतात म्हणत.
जवळनी 15 करा.
हा.
बरं, अजून 15 वाढाई द्या, म्हणजे 30,000 जातील.
मग शिक्का जोडी दाखडा आमले
बरोबर
हा गाव.
शिक्का जोडी जर पटली तर जोडी घेऊ.
तुम्ही फायनल सांगा.
नाही, जोडी घ्यायची
बर,
हा, फायनल सांगा तुम्ही एकदा.
म्हणून हिच्यावर सांगा, मग मी तुम्हाला सांगतो.
असं आहे का? बर
हा.
फायनल सांगा तुम्ही एक शब्द.
चांगली जोडी दिसली नाही आमले, नाही तर ती जोडी घेणे
बर, चला बोला.
हा.
काय हवंच नाही आमले. मग
बरं, 25,000.
नाही,
बर, बोला बरं. दवाई बा नेमन मागा, फक्त देणार शे बोनी करा मनीषान.
चालल्या तुमना तुमने पद्धत चालल्या.
बोनीकरांचे मनीषानच सांगेल आणि तुम्ही बी नेमन नेमन सांगा आमले.
हा बोला बोला, नेमन बोला.
अरे ते काही म्हणतील तुला काय मनापासून तेवढं सांगितलं आणि मोकळा होता.
वरच चला, वरच चला, 20 ला वरच चला. काय बोला घेते. हा, फक्त
दे 16,000 करते मारायला लावता चाल.
हा.
चला, ताप मारा, चला गोळा.
हो, काय हिंमत करी हो.
एकच तापट मग घेवा घेवा.
हो, 17,000 रुपये कर दे आणि मारता आपण
हो, केमचंद मोर. हा हा हा,
हा, चला.
बस.
17,000 केलेले, 17,000 केलेले त्यांनी.
17,000.
नाही.
झाले.
आपण 25,000 रुपये बोललेलो आहे.
मारा ताप
हे बा, नाही एवढा फरक पडत नाही दादा.
मारा ताप आता.
बैल बी ना, बैल
बैल ना बैल ना जेवार चालू शे ना बैल जेवायच्या ना
आम्ही बैल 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 भारी ना आपला बैल गाडी आली ना.
बैलना व्यवहार चालू शे.
बैलाची क्वालिटी दादा.
राहू दे, राहू दे, राहू दे.
समाया समाया
काय
जोड बैल.
त्याच्यात एका चालले दाबी.
तुमच्याकडे असे बैल चालता म्हणून हा बैल दाखवलेला आहे. माझ्याकडे 50 बैल आहे. हा बैल का दाखवला खेमचंद पवार साहेब तुम्हाला?
हा ते बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हो, म्हणूनच तुम्हाला हा बैल दाखवलेला आहे.
काय वावगे केले नाही आम्ही पण
मनापासून
तुम्ही बी आम्ही बी काय
बर का
जर घ्यायचा असेल,
जास्त
छोटदा काही
हा या पुढे, या
सांगितलेलं नाहीये.
काहीच वाव का मागा नाही.
पुढे या. हे बघा,
ठोका आता ठोका
पुढे ये.
17,000 खोटे, माझेही 25,000 खोटे. जर घ्यायचा असेल तर हिशोबाने मागा बस.
तुम्ही सांगा आता.
असं आहे का?
ठोका तेवढा लेस ठोका 17ले 17लेच ठोका.
अहो दादा, असं मागू नका दादा.
टोका
बरं 500 वाढायचं वा ठोका
अहो असं 17 15 आणि 20 नका म्हणू.
टोका
द्या द्या ना मन मोकळा तर
मन मोकळा खा,
बापरे, बघा,
18 मोकळा
मन मोकळा
हिरामन मोने 18,000 केलेले.
आणि मारा ताप आता.
मन मोकळा खाल बैल दे आता.
अहो मारा नाही मारा.
आता मारा ताप मारा.
कोटाला झाला रे बाबा.
आता काही अपेक्षा नाही.
2 मिनिटं. बरं, मी काय म्हणतो दादा, तुमचे बी 18 जाऊ द्या, माझे बी 25 जाऊ द्या. एक शब्द बोला फक्त.
नाही नाही
18, ऐका ना, ऐका ना, 18 फक्त मनापासून द्यायचं आहे.
नाही, आता नाही, आता नाही. मारा ताप मारा छोटू.
18,000चा आकडा
मनापासून फक्त त्या मामाना या शब्दाने मान दिसन 500 वाढायचं
असंच आहे का? बर बर बर
ओ द्या द्या एक बैल जाऊ द्या.
फक्त 18 काय असतं.
दादा, तुम्ही बोलेल नाही शकत. फक्त 18 मागा. आठ घाट करू नका फक्त.
बरं 100 कमी देसू.
नाही हो, बापरे, कोणता हिशोब?
बरं, ठीक आहे.
नाही ना, मग प्रत्येक टाइम आपण पुढे जावा ना, कसं काय आपण
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं.
18,500, ठीक आहे.
नाही, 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 नाही,
दोन पाचशे जाऊ द्या.
नाही, नाही, नाही. बरं, दादा, मान्य आहे तुम्हाला?
4,000 रुपये खर्च आहे मला बैल.
कितला खर्च आहे? कितला खर्च आहे?
4,000 रुपये.
4,000 माले 2,000 द्या, तुमले पावसार द्या.
आम्ही आज बैल शकतो.
आणि मग कसा 4,000 लगेच येणावर खर्च येईल लागला का?
तुम्ही एकच बाकीला बी खर्च
हा?
चला, चला, मारा ताप, चला.
मनापासून इच्छा झालेली, 18,500 वर व्यवहार झालेला आहे. दादा, मान्य आहे तुम्हाला? मान्य आहे का?
जाऊ द्या, दोन पाचशे काय फरक पडतो?
41,000. चला, नाव सांगा इकडे पुढे उभा राहा, बालाजवळ उभा राहा दादा. बालाजवळ खेमचंद पवार साहेब, बालाजवळ उभा राहा, नाव सांगा.
चला या, नाव सांगा.
दादाचं नाव सांगा.
सांगाय
नाव सांगा.
हा, या.
खेमराज भाऊराव पवार.
खेमराज भाऊराव पवार भाऊर ते तिथून आलेले, त्यांचा बैल एक घेऊन या, 18,500 रुपये घेतलेले.
राव पवार.
दादा, मान्य आहे तुम्हाला?
त्यांच्या बैल देऊन वरून 18,500 रुपये त्यांचा बैल घरी पण.
दादा, तुमचं नाव सांगा. तुमचं नाव हे भाऊसाहेब आहे.
हो.
हे सगळे भोर कंपनीहून आलेले, तीन बैल दिलेले. नाशिक जिल्ह्यामध्ये तीन बैल गेलेले आपले. सुरुवात चांगली झालेली आहे. आज आपल्याकडे 50 बैल आहे. मनापासून आपल्याला व्यवहार तोडायचा नाही, खुश करून पाठवायचं आहे शेतकऱ्यांना.
बरोबर.
खुश करून.
जा बाना.
चला बांधा.
चला, झाला व्यवहार.
द्या पैसा द्या, चला.
चला बांधा. व्यवहार झालेला आहे मित्रांनो. छोटू शेठ यांच्या दावणीतील पहिला व्यवहार झाला आजचा. बघूया, अजून भरपूर व्यवहार होणार आहेत. भरपूर बैल आलेले आहेत. हा एकच बैल होता सिंगल. 18,500 वरून दिले त्यांचा बैल देऊन आणि त्यांचा बैल घरी. मित्रांनो, बरेच लोक कमेंट करतात, त्यांचा बैल दाखवा, शेतकऱ्याचा बैल दाखवा, पण शेतकरीचा जो बैल असतो तो घरी असतो मित्रांनो. इथं व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये ते मोबाईलमध्ये दाखवून देतात फोटो व्हिडिओ आणि त्याच्यावर हा सौदा होतो मित्रांनो. हा बैल गेला का तो तिकडनं त्याच गाडीने रिटर्न दूध त्यांच्याकडचा बैल येतो, म्हणून हा व्हिडिओमध्ये त्यांचा बैल दाखवता येत नाही. जर समोर राहिला तर आपण निश्चित दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ चांगला बनलेला आहे तर व्हिडिओला लाईक करत जा. काही कमेंट असतील तर कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकतात आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय जवान, जय किसान, धन्यवाद.